हे नोय माझी T.C, हे नोहे. ते T.C ठेवलं ना कुठे या बकऱ्यांना? हा बकऱ्या सुप्पा इतकं राहते माझं कागदा. हेही नोहे. हे का हो? जन्म तारीख हो. हम्म, त्या कागद नाही सापतो ना. हेही नोहे. काय डोकसा भंगवला आता. गेली असेल कुठे T.C? बे हे अजय,
अ, काव का?
इकडे बे. माझी T.C बे.
मला का माहित का?
अबे तूच कागदा चिवडत राहते.
का मी का आलं तुझं कागदा चिवडू?
तर मग कोटा टीसी पाहून दे बरा. येते पाहिलो, येते नसे. हे नोहे, येते नसे.
का तर येतीच पिवऱ्यावाल्या झोऱ्यामध्ये ठेवली होती ना का?
पाय पाय पाय, आता मला लवकर काम पडला त्या टीसीचा.
तुला कोणता काम आला टीसीचा आता?
मग मास्तरांना सांगलं.
तुला क- अं, तुला मास्तरानं कायला सांगलं का?
तुझी T.C पाहिजेत म्हणते.
आता का तू शाळा शिकतेस?
नाशी कपर कोणातरी कामासाठी असेल मला.
तुला मास्तर कायला T.C आण म्हणलं का?
तर पाय तर खरी येते पाय बरा.
दाखव.
पाय बेस पाय. हे इथले का?
काय येतं जाऊ आता, थांब.
हम्म ना तर झोडपतो पाय तुझा.
येती नशी ना का?
येते भित्रा या दोऱ्यात.
थांब.
ते माझ्या कागदा पावायला सांगते कोण तुम्हाला?
का मी कधी तुझ्या कागदाने हिचकावलं गेलो का?
तुझी माझी तर नाही तांदळ रे.
ते पाहत होती त्या दिवशी.
हा, लाडक्या बहिणीचा पैसे उचलावसाठी.
तिनंच नेलं नसेल नाही तर.
कुठं गेली ते?
मला का माहित, दंडावर गेली का काम.
केंद्रावर येते का आता?
का पण तुला काम कोणता आला?
अरे आहे बापा, काम आहे म्हणून सर विचारतो ना.
मलाही काही समज नाही तुझा. आता तुला टीसीचा कोणता काम आला का? शाळा शिकतेस तू?
आणि शिकपर तिची पाहिजेत ना. मला कोणता अं, काम पडला बँकेचा तर T.C नाही का का
का बँकेत नाही लागत T.C?
का लागते जन्म तारीख?
जन्म दाखला गी लागत असेल. कुठे गेली का हे येनो ये.
नसेत नसेत मी पाहिली. बेचोकट्या डोळ्या नाही तुला नाही दिसत तर. येतचं कागदा त्याची, त्याचं कागदा त्याची पुस्तकला भोसरीची आहे ना. आज माझी T.C जरी नाही भेटली ना, आज पाय तुमचा रेंज होतो दोघे मायले आता. हे खूप शहाणी बनली आहे ना. हा.
काय मला का माहित का?
कोठा बी T.C दे. हं? हे तु- तुझ्याशिवाय कारागीर कोणीच होईल हो.
मला का माहित? अगं मी नोये सोड.
हं?
अगं मी नोये माहित नाही आई असं.
कोण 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 हो, T.C नाही भेटली ना तुमचा पा.
अगं पण तुला कोणता काम आला?
हो, चांगला खाजवून देतो पा कवच कुऱ्याच्या वाणी.
आई व, कुठं मला का माहित का?
T.C
नसं माहित.
पाय पाय येते पाय पाय.
नाही पाहू जा. उठ. ओ, मागे.